हाय हॅलो नमस्कार, मी आरती अगदी मनापासून स्वागत करते आपल्या चॅनलमध्ये. तर कसे आहात सर्वजण? I hope की तुम्ही सर्वजण मस्त आणि मजेत असाल. तर चला तर व्हिडिओला करते सुरुवात. तर त्याआधी आज आहे हरताळिका. तर हरताळिकाच्या तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा. तर कसे चाललेले आहे डेकोरेशनचं डेकोरेशनचं कामं आणि आता गणपती उद्यावरच आलेले आहेत, तर बरांजरांचं डेकोरेशन पण झालेलं असेल. तर आमचं आणखीन काय आहे मला, तर आरोहीने बघू शकता तुम्ही. तर अशा पद्धतीने बनवलेलं आहे थोडंसं तिची हे बघा, हे बनवलेले आहेत. आणि अजून बघू शकता तुम्ही खूप सारा पसारा पाडलेला आहे खाली. तर तिचं चाललेलं आहे फुलं वगैरे जे आहे,
फ्लावर्स.
फ्लावर्स बनवले. चला तर मी आता पूजा करते आणि आता बाकीचे सर्व कामं जे आहे ना ते आवरलेले आहे. तर वटा वगैरे क्लीन झाला, सर्व घरं वगैरे जे आहे ना ते पुसून घेतलेले आहे. तर सगळं स्वच्छ झालेलं आहे, जेणेकरून आपली इथं गौराया पण बसतात, त्यामुळे घराची स्वच्छता वगैरे चालूच होती, त्यामुळे काही व्हिडिओ आलेलाच नाही आहे. तर इथं बघू आपल्याला पूजेला साहित्य लागतं ते पानं वगैरे सर्व आहे ना पाण्यामध्ये टाकलेले. आता हे स्वच्छ धुवून घेते आणि इकडे वाळू आहे ना वाळू पण आता हे टाकून घेते पाटावरती. तर इथं टाकून घेत आहे पीस. तर व्यवस्थित असा जे काही सेट करून घेत आहे, कारण पाटावरती व्यवस्थित असा बसला पाहिजे त्यामुळे. तर बघू शकता अशा पद्धतीने जो की नवा कोराच पीस आहे आणि पूजासाठी आपल्याला नवीनच छान असं मस्त वस्त्र लागत असतं, जेणेकरून आपली पूजा पण छान झाली पाहिजे. तर एका साईडने टाकला होता, तर त्या साईडने ना दोरे वगैरे जे आहे ना तर ते दिसत होते, त्यामुळे मग एक साईड जी आहे ना ती अशी दुसऱ्या साईडने घेतली. तर इथं काढत आहे रांगोळी. तर रांगोळीचं छान असं मस्त वेल काढते, जेणेकरून आणखीन छान मस्त अशी पूजा होईल आणि एकदम मनाला पण अशी मस्त म्हणजे भारी वाटेल. तर इथं मस्त असा छोटासा वेल काढणार आहे फुलांचा. तर एवढी काही खास अशी मला रांगोळी जमत नाही, त्यामुळे जशी येते तशी मी काढायचा प्रयत्न करत असते. तर इथं चालू आहे रांगोळी काढणं आणि त्यामध्ये आरोहीचे पण चालू आहे लुडबुड की मम्मा मला पण काढून दे, तू रांगोळी काढते तर मला पण येते रांगोळी, तर तिचं पण चाललेलं आहे. तर म्हणलं तूच रांगोळी काढ, मी नाही काढत आता. तर मी छोटासा वेल काढून घेतला आणि त्यानंतर मग चालू केली पूजाची तयारी. तर त्यामध्ये घेतलेले आहे जी की आपल्याला महादेवाची पिंड बनवण्यासाठी वाळू लागत असते. तर वाळू भेटणं आता खूपच मुश्किल झालेलं आहे, म्हणजे लवकर अशी मला तर भेटलीच नाही. तर त्यामुळे मुलांना मग शाळेत सोडवायला गेलते, तर तिथून आणली होती आणि मग तिथून आणल्याच्या नंतर मग त्याला स्वच्छ असं धुवून घेतलं. आणि इथं स्वच्छ धुतल्याच्या नंतर बघू शकता जी की आपली बारीक वाळू जी राहते ना तर त्याची पिंड बनवतात. आणि काही ठिकाणी जे आहे ना तर नदीमध्ये जाऊन की महादेवाची पिंड बनवणं आणि तिथंच पूजा वगैरे होत असते. ज्याची त्याची प्रथा राहते की गावोगावी वेगवेगळी प्रथा जी आहे ना ती राहत असते. तर आमच्या इकडं अशीच करत असते. तर घरीच पिंड वगैरे महादेवाची बनवायची आणि त्यावरती पूजा वगैरे करायची. तर मी एक महादेवाची छोटीशी ठेवलेली आहे आणि दिवा अगरबत्ती जी आहे ना तर पूजा करायच्या आधीच लावून घेत असते, कारण मग छान अशी व्यवस्थित पूजा होते.
छोटीशी मूर्ती.
तर त्यामुळे इथं अगरबत्ती पण लावलेली आहे आणि दिवा पण लावून घेतला आणि इथून पुढे जी आहे ना ती पूजा चालू होते. तर त्या आधी डोक्यावरती पदर घेतला तर पदर काही राहतच नव्हता, तर तो सारखा सारखा पडत होता. <laughs> त्यानंतर मग हळदी कुंकू वगैरे लावून घेतलं. तर हरतालिकेची पूजा म्हणलं की खूप महत्त्व आहे ह्या पूजाला आणि उपवास पण आहे, त्यामुळे तर सकाळपासून काहीच खाल्लेलं नाही, तर निरंकार असा उपवास धरलेला आहे. तर फळं वगैरे जे आहे ना ते उपवासाला चालतात. त्यानंतर मग फळं वगैरे ठेवून घेतले. तर माझ्याकडे एवढे काही फळं नव्हते, तर जे अवेलेबल होते मी ते ठेवलेले आहे. आणि मला नाही का ओटीचं सामान वगैरे लागत होते ते मी घेऊन बसलेच नव्हते, त्यामुळे मग आरोहीला सांगितलं की मला तिथली ओटी आणून दे. तर ती का सांगितलेलं काम व्यवस्थित असं ऐकते, त्यामुळे मग काही एवढं हे नाही. तर तिला सांगितलं आणि तिने आणून दिलं. तिला खूप उत्साह येतं की सणवार असला की एवढं आपण कामं वगैरे जे आहे ना ते करते आणि सांगितलेलं पण ऐकत असती. तर इथं काय झालं सांगू का, तर आपलं धोत्र्याचं जे फळं राहतं ना त्यामध्ये जे काटे वगैरे राहतात ना त्यामध्येच फुलं वगैरे जे आहे ना ते अडकून गेलते. तर त्यामुळे मी ठेवलेलं परत काढून घेतलं आणि फुलं वगैरे जे आहे ना ते काढले आणि त्यामध्ये थोडंसं गवत वगैरे जे आहे ना ते पण अडकलं होतं, तर ते सर्व काढून घेतलं आणि ठेवलेलं आहे. तर हे आहे पा वटी जे की आपल्याला पूजेसाठी लागतच असते, त्यामुळे मग सर्व काढून घेतलं. आणि आपले खाऊचे जे पानं राहतील, जे नागिनीचे पानं, तर सर्वात पहिले सुपारी ठेवली, तर सुपारीची पूजा करून घेतली हळदी कुंकू वाहून, जे की गणपती बाप्पांची आपण पूजा करतो तशी. तर ती पूजा झाली आणि नंतर वटींचं जे पूजेचं सामान आहे ना ते ठेवलं आणि त्यांची पण हळदी कुंकू लावून पूजा केली, जे की देवीची पूजा करून घेतली ओटी भरून. आणि त्यानंतर मग सर्व जे पानं फुलं जे आहे वाहत होत ना आपण, ते सर्व पानं फुलं जे आहे ना ते आम्ही दोघींनी वाहिले, कारण आरोहीला पण खूप आवडतं की पूजा करायला आणि ती पण सारखं सारखं मला म्हणत होती की मला पण पूजा करू दे. त्यामुळं मग मला काही म्हणताच नाही आलं, खूप हट्ट करत होती, त्यामुळे मग तिने पण ठेवलेले आहे काही पानं आणि फुलं. तर ती फक्त फुलं लावत होती आणि मी जे आहे ना पानं वगैरे जे आहे ना ते ठेवून घेतले सर्व, जे काही आपल्या सर्व झाडांचे जे पानं राहतात ना ते सर्व पूजाला लागत असतात. तर मग सकाळी घेऊन आले होते आणि सर्व पानं ठेवले आणि अशा पद्धतीने आमची पूजा झालेली आहे. तर कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ कसा वाटला तो पण सांगा. तर हा आहे पहा फायनल लुक पूजेचा. आणि आता उद्या प येणार आहे गणपती बाप्पा, आपले आगमन होणार आहे, तर उद्यापासून खूप छान छान व्हिडिओ तुम्हाला येणार आहे, तर नक्की आपले व्हिडिओ बघत चला. आणि सणवार असला की खूपच मस्त वाटतं आणि मनाला पण एकदम शांतता वाटते. पूजा झाली आणि खूपच भारी वाटत होतं. तर नंतर आम्ही दर्शन वगैरे घेतले आणि हे बघू शकता आमचा ह्यो फायनल लुक. तर कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर भेश भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.